हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 23वी कथा आपण पाहतोय. ही आहे वृंदावन आणि गोवर्धन येथे राहिलेल्या श्रीलालाबाबू यांची. त्यातला एक भाग आपण बघितलाय, ऐकलाय. आता आपण दुसरा भाग पाहू. आपण पाहिलं की नाविकाची मुलगी त्याला उठवत होती आणि म्हणत होती की बाबा उठा, दिवस बुडायला लागलाय, दिवस संपत आलाय. हे वाक्य लालाबाबूंच्या हृदयामध्ये भक्तीची ठिणगी जागी करून त्याचा वणवा पेटवून गेली. त्यांनी सगळ्या संसाराची व्यवस्था लावली आणि ते वृंदावन येथे निघून गेले. तिथे गेल्यावर त्याग, तितिक्षा आणि कठोर व्रतमय असं साधकाचं जीवन त्यांनी अंगीकारलं. ते सगळा दिवस भजनात घालवत आणि संध्याकाळी एक वेळच मधुकरी मागून त्यावरतीच आपला उदरनिर्वाह करीत असत. वृंदावनात मधुकरीच्या निमित्ताने त्यांचं बरंच सगळीकडे फिरणं झालं आणि वृंदावनातील भग्न मंदिरं आणि तेथील विग्रहांच्या पूजेची जी दुर्दशा झालेली होती ते पाहून त्यांना अत्यंत वेदना झाल्या. त्यांच्या मनात आलं की किती बरं होईल ना आपण जर ह्या सगळ्या देवांची आणि देवळांची परिस्थिती सुधारण्यासाठी काही करू शकलो तर. पण आपण तर आता कंगाल आहोत, आपण काय करणार? अशा प्रकारे आपली ही कंगाल लाचार अवस्था त्यांना एखाद्या काट्यासारखी मनात खुपू लागली. कारण त्या सर्व देवतांचं पूजन व्हावं आणि देवळं खूप चांगल्या पद्धतीने पुन्हा सुधारली जावीत अशी त्यांच्या मनात तळमळ लागून राहिली होती. या तळमळीतूनच एक विचार त्यांना सुचला. त्यांच्या मनात आलं की कंगाल मी आहे, प्रभू कंगाल नाही आहे. माझ्याजवळ जी संपत्ती होती, जी मी सोडून आलो, ती त्यांनीच तर दिलेली आहे, त्यांचीच ती संपत्ती आहे. मग त्या संपत्तीतला मुलाचा आणि पत्नीचा हिस्सा त्यांना देऊन माझ्या वाटणीला जी 1/3 संपत्ती येईल ती खर्च करून मी ह्या देवळांचा उद्धार करू शकतो, जीर्णोद्धार करू शकतो.
जो काही पैसा येईल माझ्या वाटणीचा तो मी ह्या कामामध्ये खर्च करीन आणि मी मात्र आत्ता जसा राहतोय तसाच व्रतस्थ आणि भिक्षान्नावरती जगणारा असाच राहीन, भिक्षावृत्तीचाच निर्वाह करीन. असं केल्यामुळं माझ्या साधक जीवनाला काही बाधाही येणार नाही आणि भजनभक्ती जी निष्कांचन भजनभक्ती असते त्याचाही नियम तुटणार नाही. मग त्याची काय हानी होईल माझ्या साधनेची? यामुळं देव आणि देवालय यांची सेवा पण होईल आणि वृंदावनामध्ये पुन्हा काही धार्मिक अनुष्ठानांचं पुनरुज्जीवन पण करता येईल. झालं, ही गोष्ट मनात आल्याबरोबर त्यांनी त्याप्रमाणे कार्यवाही करायला सुरुवात केली. आपल्या मुनिमांना बोलवून घेतलं आणि अशा प्रकारे विभागणी करून आपल्या वाटणीचे सर्व पैसे आपल्याला वृंदावनामध्ये आणून द्यायला त्यांनी सांगितले. त्यांच्या कारभाऱ्यांनी त्याप्रमाणे कार्यवाही केली आणि त्या काळी 25 लाख रुपये त्यांच्या वाटणीचे त्यांच्याकडे वृंदावनामध्ये आले. ते पैसे आल्यावरती आपल्या पूर्वीच्याच काही कर्मचाऱ्यांना त्यांनी तिथे आपलं हे काम करण्यासाठी नेमलं. त्यांच्या कर्मचाऱ्यांनी वृंदावनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती जमीन जुमला खरेदी करायला सुरुवात केली. साधारण व्रजमंडलमधील 74 परगणे त्यांनी विकत घेतले आणि आता त्या जमिनीची व्यवस्थाही ते लावू लागले. त्याच्यातून जे काय उत्पन्न येईल त्या उत्पन्नातून भग्न मंदिरांचा जीर्णोद्धार करायचा, काही एखादं दुसरं नवीन मंदिर बांधायचं आणि धर्मशाळांचं ही बांधकाम करायचं. तसंच जागोजागी देवाची सेवा करण्याची सुव्यवस्था करायची, अशी एक विराट योजना बनविण्यात आली. त्या योजनेच्या अंतर्गत वृंदावनामध्ये एक अत्यंत विशाल आणि सुंदरसं मंदिरही बांधण्याची कल्पना अंतर्भूत होती. त्या मंदिरामध्ये राधाकृष्णाची अत्यंत सुंदर मूर्ती घडवून तिची स्थापना करण्याची लालाबाबूंची इच्छा होती. त्याशिवाय त्या मंदिराच्या प्राकारामध्ये शेकडो साधू महात्मा आणि अनेक गरीब दुःखी अशा लोकांना नित्य रोज महाप्रसाद मिळावा अशी ही व्यवस्था करण्याची कल्पना होती.
ही कल्पना प्रत्यक्षात आली आणि मंदिराच्या निर्मितीचं कार्यही सुरू झालं. जयपूरमधून अत्यंत किमती असे सर्व फरशा आणि दगड हे सगळे मागवण्यात येऊ लागले. त्याच्यासाठी लालाबाबूंना स्वतःला कधीकधी राजस्थान इथं जावं लागायचं. राजस्थानला जाताना मध्ये भरतपूर लागतं. भरतपूरचे जे महाराजा होते त्यांच्याशी लालाबाबूंचा अत्यंत घनिष्ठ असा बंधुभाव होता. त्यांच्या आग्रहावरून जाताना आणि येताना कमीत कमी एक दोन दिवस तरी भरतपूर इथं राहणं ह्या लालाबाबूंना भाग पडायचं. परंतु ह्या त्यांच्या घनिष्ठ संबंधामुळंच त्यांच्यावरती एक मोठीच विपदा आली. असं झालं की त्यावेळेला ईस्ट इंडिया कंपनीने राजस्थानमधील सर्व राजांच्या बरोबर एक तहाची बोलणी सुरू केलेली होती आणि त्याच्यामध्ये भरतपूरच्या महाराजांची सुद्धा प्रधान भूमिका होती. या तहाच्या बोलण्यांमध्ये काही अटी मंजूर नसल्यामुळे त्या संधीपत्रकावरती स्वाक्षरी करायला भरतपूरच्या राजांनी नकार दिला. त्यावेळेला सर चार्ल्स मेटकाफ हे ईस्ट इंडिया कंपनीच्या बाजूनी दिल्ली दरबारामध्ये या कारभारासाठी पदावर नियुक्त झालेले होते. त्यांच्या हाताखालचे जे कर्मचारी होते त्यांनी या मेटकाफची कान भरले की खरं तर भरतपूरचे महाराजा हे स्वाक्षरी करणार होते या संधीपत्रावरती, परंतु ते जे लालाबाबू आहेत ना त्यांच्या सल्ल्यामुळं त्यांनी सही केली नाही. हे ऐकल्यावरती मेटकॉफला फार राग आला आणि लालाबाबूंना बंदी बनवून दिल्लीला त्यांनी घेऊन यायला आपल्या कर्मचाऱ्यांना सांगितलं. आता अशा पद्धतीची कार्यवाही करण्याची व्यवस्थाही सुरू झाली. लालाबाबूंना गिरफ्तार करणार आणि त्यांना अटक झालेली आहे असं दिसताच सगळ्या व्रजमंडलामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. व्रजमंडलमधील सगळे व्रजवासी लाखोंच्या संख्येने दिल्लीमध्ये जमा झाले. त्यांनी या मेटकाफच्या ऑफिससमोर धरणं धरलं आणि निदर्शनं केली. लालाबाबूंची ही लोकप्रियता पाहून हा मेटकाफ फार चिंतित पडला.
मग त्यांनी तात्पुरती ही अटक रद्द केल्यासारखं सांगून लालाबाबूंना तसंच तिथेच सन्मानाने ठेवलं आणि त्यांच्या परिवाराची गुप्त रूपाने बरीचशी माहिती काढली. ती माहिती काढल्यानंतर मेटकाफ आश्चर्यचकित झाला. त्याला असं कळलं की ह्या लालाबाबूंचे जे पूर्वज होते त्यांचे आणि ईस्ट इंडिया कंपनीचे अत्यंत चांगलेच संबंध होते. एवढंच नव्हे तर ह्याचे पूर्वज हे ईस्ट इंडिया कंपनीचे हितैषी होते आणि त्यांचे अनेक उपकार आपल्या ईस्ट इंडिया कंपनीवरती आहेत. हे जेव्हा त्याला कळलं तेव्हा त्याचे डोळे उघडले आणि त्यांनी लालाबाबूंना खरोखरीच अगदी सन्मानाने मुक्त केलं. एवढंच नव्हे तर महाराजाची उपाधी किंवा हा खिताब त्यांना देण्याची त्यांनी इच्छा बोलून दाखवली. अर्थातच लालाबाबूंनी ही गोष्ट स्वीकारली नाही आणि ते वृंदावन येथे निघून आले. ते वृंदावनला आल्यावरती जनमानसही शांत झालं आणि पुन्हा विशाल मंदिर बनवण्याचं काम चालू झालं. हळूहळू मंदिर तयार झालं. त्याच्यामध्ये मुरलीधराची अत्यंत सुंदर अशी मूर्ती ही स्थापन करण्यात आली. आता त्या मंदिराच्या प्राकारामध्ये शेकडो लोक दररोज प्रसाद घेऊ लागले. ह्या प्रसादाची सुद्धा व्यवस्था अत्यंत चोख आणि उत्तम प्रकारचं आणि गोडधोडाचं अन्न त्या प्रसादामध्ये रोज दिलं जाईल. परंतु लालाबाबू स्वतः तिथं कधीही प्रसाद ग्रहण करत नसत. ते मात्र कंगाल वैष्णवांच्या प्रमाणे गावामध्ये जाऊन मधुकरीच मागत आणि त्याच्यावरती उदरनिर्वाह करून भजनामध्ये आपला दिवस घालवत असत. एकदा असं झालं की माघाचा महिना होता आणि त्यावर्षी अतिशय तीव्र अशी थंडी पडलेली होती. थंडी इतकी होती की पाण्यावरती बर्फ जमा होत होता आणि वातावरणामध्ये प्रत्येक गोष्ट कडक होत होती. अशा थंडीमध्ये कृष्णाच्या आरतीच्या वेळेला त्या मूर्तीच्या समोर एका कोपऱ्यामध्ये उभे राहून लालाबाबू मूर्तीचं दर्शन घेत होते. श्रीकृष्णाच्या ह्या भुवनमोहन मूर्तीचं ते एकटक निरीक्षण करत होते. भावावेशामध्ये त्यांच्या शरीराला कंप सुटला होता आणि डोळ्यामधून प्रेमाश्रू झरत होते. अशाच वेळेला त्यांच्या अंतरंगामध्ये एक वेगळीच अभिलाषा जागी झाली.
श्रीकृष्णाच्या समोर नैवेद्याचं ताट ठेवलेलं होतं. नैवेद्यही दाखवून झालेला होता. लालाबाबूंनी त्या नैवेद्याच्या ताटातलं थंडीने घट्ट झालेलं असं जे लोणी होतं त्याचा एक छोटासा हे बोटावर उचलला आणि तो पुजाऱ्याला दिला आणि सांगितलं की हे लोणी मूर्तीच्या मस्तकावरती लावा. पुजारी हे ऐकून अवाक झाला आणि तो सुन्न होऊन नुसताच लालाबाबूंच्या तोंडाकडे पाहत उभा राहिला. तेव्हा लालाबाबू पुन्हा म्हणाले, हां हां, बघा, लावा तरी, बघूया काय होतंय ते. मला आज श्रीमूर्तीची परीक्षा करायची इच्छा झालेली आहे. आपण या श्रीमूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि सर्व सेवाही षोडशोपचार पद्धतीने अत्यंत विधिवत होते आहे. त्यामुळे यामध्ये खरोखरी प्राण प्रतिष्ठित झाले आहेत की नाहीत हे मला पाहायचं आहे. तेव्हा हे लोणी तुम्ही मस्तकावरती लावा. जर शरीराच्या <clears throat> तापमानामुळे हे लोणी पाघळलं तर आपल्याला कळेल. आता पुजारी काय करणार? त्याने लालाबाबूंच्या आज्ञेचं पालन केलं आणि तो लोण्याचा दुसरा एक छोटासा गोळा घेऊन श्रीमूर्तीच्या कपाळावरती लावला आणि मग तो बाकीचं तिथलं आवरू लागला. थोड्याच वेळात खरोखरीच ते लोणी हळूहळू पाघळू लागलं आणि मूर्तीच्या गालावरून, कपाळावरून, चेहऱ्यावरून त्याचे ओघळ वाहू लागले. हे पाहिल्याबरोबर पुजारी आणि बाकीचे सगळे दर्शनार्थी भक्त हे उच्च स्वराने श्रीकृष्णाचा जय जयकार करू लागले. हा प्रकार बघून लालाबाबू भावावेशामध्ये मूर्छित होऊन जमिनीवरती पडले. यानंतर लालाबाबूंची अत्यंत श्रद्धा गाढ झाली त्या मूर्तीवरची. पुन्हा आणखीन एक दिवस अशाच पद्धतीने मूर्तीची परीक्षा करण्याचं लालाबाबूंच्या मनामध्ये आलं. त्यांनी असा विचार केला की श्रीमूर्तीच्या शरीरात आपल्या शरीराप्रमाणे उष्णता आहेच, तर मग श्वास आणि निश्वास ही असणारच आहेत. आज आपण ह्याची परीक्षा का करू नये?
म्हणून त्यांनी पुजाऱ्याला थोडासा कापूस दिला आणि सांगितलं की ह्या कापसाचा हा जो बारीकसा धाग्यासारखा आहे भाग, तो त्या श्रीमूर्तीच्या नाकाखाली धरून हाताने पकडून ठेवा, बघूया श्रीमूर्तीमध्ये निश्वास आहेत की नाहीत. आता मात्र पुजाऱ्याला खात्री होती आणि त्यांनी हसत हसत ती रुई श्रीमूर्तीच्या नाकाच्या खाली अशी लावून दिली आणि खरोखरीच तो धागा, कापसाचा धागा बारीक असा कंप पाहू लागला. म्हणजे जसा आपल्या नाकाखाली धरला तर हलकासा त्याला कंप दिसतो तसा तो कंप पाहू लागला. लालाबाबूंच्या आनंदाला सीमा राहिली नाही आणि पुन्हा एकदा भावाविष्ट होऊन ते त्या मूर्तीच्या समोर डोकं टेकवून गदगद स्वरामध्ये रडू लागले आणि अक्षरशः मूर्तीच्या चरणांवरती त्यांनी लोळण घेतली. अशा प्रकारे आता तर हे सिद्धच झालेलं होतं की प्रत्यक्ष प्राण ह्या श्रीमूर्तीमध्ये राहत आहेत. त्यामुळे सर्व व्रजमंडलात या मूर्तीवरती सगळ्यांची अतूट अशी श्रद्धा बसली. एक दिवस स्वप्नामध्ये श्रीकृष्ण आले लालाबाबूंच्या आणि श्रीकृष्ण म्हणाले, मी तुझ्या सेवेने प्रसन्न आहे, परंतु मला तुझ्याकडून आणखीन एक भिक्षा हवी आहे. तेव्हा अत्यंत आश्चर्याने आणि कसं तरी वाटून घाईघाईने लालाबाबू म्हणाले, भिक्षा? असं का म्हणताय प्रभू? तुम्ही आज्ञा द्या ना, मी काय सेवा करू तुमची? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अरे लाला, तुला माहिती नाही का, मी तर जन्मापासूनचा भिकारीच आहे <clears throat> आणि घरोघरी भिक्षा मागता मागता मी आनंदाने डोलत असतो. तेव्हा माझ्यासाठी आणखीन एका मोठ्या मंदिराचं, सुंदर अशा मंदिराचं तुला निर्माण करायचं आहे. तेव्हा लालाबाबू म्हणाले, एक आणखीन मंदिर? मी तर आता सर्वस्व दान करून टाकलेलं आहे प्रभू. माझ्याजवळ आता एक रुपयासुद्धा राहिलेला नाही. मी नवीन मंदिर कसं बरं बांधणार? घरून माझ्या हिश्श्याचे जे काही 25 लाख रुपये मागितले होते त्याच्यातला एखादा रुपयासुद्धा आता शिल्लक नाही माझ्याकडे. तेव्हा श्रीकृष्ण गालात मंद हसत म्हणाले, मी ज्या मंदिराची गोष्ट करतोय ना, ज्या मंदिराचा प्रकार तुला सांगतोय ना, ते मंदिर साधक जेव्हा आपल्याकडचं सर्वस्व परमेश्वराच्या सेवेत लुटवतो ना, त्याच्यानंतरच बांधता येतं. सगळं काही दान केल्यानंतर भक्त जेव्हा मोकळा होतो ना, तेव्हाच तो आपल्या हृदयामध्ये जे मंदिर बांधतो ना, तेच माझं सर्वात राहण्याचं अत्यंत प्रिय असं ठिकाण आहे. तुझ्या हृदयाच्या वेदीवरती मला राहण्यासाठी योग्य असं एका मंदिराचं निर्माण तू कर. मी तुझ्याकडून ही भिक्षा घेण्यासाठी आज तुझ्या दारी आलेलो आहे. तेव्हा गदगद होऊन लालाबाबू म्हणाले, मग प्रभू आपणच कृपा करून सांगा ना की ह्या मी कसं हृदय बनवू, कशा प्रकारे काय करू की त्यामुळं ते तुम्ही येऊन राहण्याच्या योग्यतेचं होईल. श्रीकृष्ण म्हणाले, तू व्रजमंडलच्या सर्व तीर्थांचं दर्शन कर आणि त्याच्यानंतर गोवर्धन येथे जाऊन तुझी भजन भक्ती कर. लालाबाबू एकदम कासावीस होऊन म्हणाले, प्रभू माझ्याद्वारे आपण इथे जी स्वतःची स्थापना केलेली आहे त्या श्रीमूर्तीमध्ये आपण इतके जागृत आहात की आपण माझ्याशी बोलत आहात. मी ह्याला सोडून कसा जाऊ दयामय, माझा पाय निघेल का? त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणाले, तुला असं वाटतं की ह्या तुझ्याकडून स्थापित झालेल्या मूर्तीमध्येच मी फक्त आहे, त्याच्यामध्ये मी कोंडला गेलोय का? मी तर सर्व माझ्या मूर्त्यांमध्ये असतो, सगळीकडेच मी आहे. श्री चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे जे पार्षद होते श्री रूप सनातन वगैरे यांनी ज्या ज्या ठिकाणी लीला केल्या आणि ज्या ज्या ठिकाणी ते या व्रजामध्ये फिरले आणि मंदिरं बांधली, त्यांच्याद्वारे ज्या काही मूर्ती स्थापित झालेल्या आहेत त्याच्यामध्ये मी नाही आहे का सांग बरं? आता मात्र लालाबाबूंच्या डोळ्यावरचा पडदा उघडला आणि कुठल्याही प्रकारचा संशय त्यांच्या मनामध्ये अजिबात राहिला नाही. त्यांची दृष्टी विशाल झाली. आपल्याच ह्या मूर्तीत अडकून राहिलेलं त्यांचं मन आता सर्वत्र श्रीकृष्णाला पाहू लागलं.
ते व्रजामधील सर्व तीर्थांनाचं दर्शन करण्यासाठी निघाले. सर्व तीर्थांचं दर्शन करून झाल्यानंतर ते गोवर्धनला आले आणि तिथे एका कच्च्या गुहेमध्ये राहू लागले आणि आपली रोजची भजन भक्तीची साधनाही करू लागले. ते रोज सकाळी गोवर्धनाची परिक्रमा करत, दिवसभर भजन करत आणि संध्याकाळी मधुकरीला जाऊन त्याच्यावरती आपला उदरनिर्वाह करत असत. आता अशा प्रकारे ही जी त्यांना सेवा सांगितलेली होती त्याचं त्यांना पुढे काय फळ मिळालं हे आपण पुढच्या भागामध्ये बघूया. हरिओम.